डीन संजीव ठाकूर यांच्यावर कारवाईच्या संदर्भात आपल्याकडं पोलिसांनी आपल्या विभागाकडे परवानगी मागितली होती. मात्र वैद्यकीय शिक्षण विभाग जाणीवपूर्वक हा सगळा अहवाल द्यायला टाळाटाळ करते, त्यांना पाठीशी घालते असा आरोप धंगेकर आमदार यांनी केलेला आहे. थेट तुमच्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत या सगळ्या विषयावर.
नाही, आमदार रवींद्र धंगेकर यांचं जो वक्तव्य आहे ते निकालच खोटं आहे. कारण ज्या वेळेला ललित पाटील ही केस ज्यावेळा फार मोठ्या चर्चेत आली त्यावेळा पोलीस तपास करण्याच्या आधी आम्ही संचालक वैद्यकीय शिक्षण श्री दिलीप म्हैसेकर यांच्या अधिकारी समिती नेमली. त्यांचा अहवाल आला आणि त्यामध्ये एक डॉक्टर निलंबित करण्यात आलं आणि यांना आपण तिथून पदमुक्त केलं आणि त्यांच्या बदलीची फाईलसुद्धा आपण मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवली. दरम्यान पोलिसांच्याकडून त्यांच्यावर कारवाई करण्याची परवानगी मागण्यासाठी एक त्यांनी पत्र आम्हाला पाठवलं. वास्तविक ठाकूर हे डीन आहेत, ते वरिष्ठ अधिकारी आहेत आणि बिझनेस रूलप्रमाणे शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्यावर कारवाई करण्याच्या आधी ही कुठली नसती, ही मुख्यमंत्र्याच्या संमतीसाठी पाठवायची असते. आपल्याला बघितलं असेल त्यांची पोलिसांची परवानगीसाठी पत्र कधी आलं, मी कधी फाईल पाठवली, याचं आता आपली ई फाईल झालेलं आहे, ई ऑफिस, त्यामुळे तुम्हाला त्या ऑनलाईनसुद्धा कळेल कधी गेली. आणि आता ते मुख्यमंत्र्यांकडे त्याच वेळा मी तात्काळ पाठवल्यानंतर आता त्यांना पाठीशी घालण्याचा संबंध कुठं आला? कोणाचीही मागणी नसताना आम्ही समिती नेमली, चौकशी समितीचा अहवाल आला, त्यांना पदमुक्त केलं, एका डॉक्टरला निलंबित केलं, त्यांना अटक झाली, ते जामीनवर सुटले. आता याच्यावर कारवाई केली असताना अशा प्रकारे आमदार धंगेकर जे बोलतायत ते निकालच खोटं आहे आणि गैरसमज पसरवणारी ती वक्तव्य करतायत. कारण आमचा संबंधच काय मुळात, ते ललित पाटलाशी आमचा काय संबंध, संजीव ठाकूरशी काय संबंध, वास्तविक आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागाचा काहीच संबंध नाही. आणि वास्तविक याबाबत सगळ्या वैद्यकीय आमचे जे हॉस्पिटल्स आहेत आणि जिथं अशा पद्धतीने कैदी येत आहेत त्याबद्दल समिती नेमावी अशी मी एक सूचना केलेली आहे. किंवा असे ज्या ज्यावेळी येतील त्यावेळा मेडिकल बोर्ड जसं असते तशी मेडिकल बोर्डच्या वतीनं तपासणी होऊन त्यांना ॲडमिट करायचं का नाही करायचं हे ठरवावं.
पोलिसांनी कारवाई संदर्भात आपल्या होता आणि ते आपण कधी पाठवला?
तारीख आता माझ्याकडे नाही, परंतु ते तुम्हाला स्पष्टपणाने डिजिटल आता ऑफिस चालू झालं आहे, त्यात कळेल माझ्याकडे कधी आलं आणि मी कधी पाठवलं.
ते आपल्याकडून कुठल्या प्रकारचा विलंब झालेला नाही.
विलंब झालेला नाही आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची ही फाईल बिझनेस रूलप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या संमतीला पाठवावीच लागते.
पण
कारण त्याची बदलीसुद्धा तिकडे पाठवावी लागते.
धंगेकरांचं असं म्हणणं आहे की त्या संदर्भात पोलिसांनी जो काही तपास केला त्यामध्ये प्रथमदर्शनी ते दोषी आढळत आहेत आणि त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं असताना वैद्यकीय शिक्षण मंत्री असतील किंवा आरोग्य मंत्री असतील हे त्यांना त्यांची पाठवण.
पोलिसांनी कारवाई ना, कारण आता जे देवकाते आहेत ज्याला निलंबित आम्ही केलं त्यांना पोलिसांनी अटक केली, त्याची कुठे परवानगी मागितली? पोलिसांनी परवानगी मागायची गरज काय होती? ते सोमोटो करू शकत होते, पण आम्हाला परवानगी देताना मुख्यमंत्र्यांकडे त्याची संमती घ्यावी लागेल, कारण ते वरिष्ठ अधिकारी आहेत. सुद्धा त्यांचे पिताश्री अजितदादा पवार यांनी ही चूक होती असं वक्तव्य केलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडा
मंत्री, जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी बैठका घ्याव्यात, याबद्दलचा समझोता तोडगा काढावा आणि हे मंदिर जे आहे चिरंतन टिकणार आहे आणि जी भाविकांची होणारी जी अडचण ती लक्षात घेता प्रसंगी असे निर्णय घ्या असं सांगितलेलं आहे. परंतु आम्ही तरी 2 बैठका मी घेतलेल्या आहेत आणि मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे, मी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना जास्तीत जास्त तिथंच जसं त्यांचं कसं पुनर्वसन होईल, त्यांना जास्तीत जास्त कशी नुकसान भरपाई मिळेल आणि चांगल्या पद्धतीचं पुनर्वसन कसं करता येईल ते मी आणि प्रशासन लक्ष देणार आहे. परंतु यावेळेला 1000 कोटीपेक्षा जास्त तीर्थक्षेत्राचा आराखडा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मंजूर करतील या बजेटमध्ये असा मला विश्वास आहे.
साहेब, आज एका बाजूला आज दोन ठराव त्यांनी सगळ्यामध्ये केले, त्यांनी जर तसं केलं नाही तर रस्त्यावर उतरू असा इशारा त्यांनी दिलेला आहे.
हद्दवाढीबाबत
याबद्दल सकाळी प्रसारमाध्यमासमोर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे, भुजबळांचे काही गैरसमज झाले असतील तर उद्या मी स्वतः आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना भेटून आम्ही त्यांचे गैरसमज दूर करणार आहोत. ओबीसी आरक्षणाला कसलाही धक्का लागलेला नाही हे दोघं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल सांगितलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांचा गैरसमज दूर करतील आणि हे वातावरण मला वाटतं निवळेल आणि जे मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आहे मनोज जरांगेला ते सुद्धा शासन पूर्ण करेल.
तुमच्याकडे ढकललेले आहे.
नाही, मी अजितदादांना याबद्दलची कल्पना दिली की जे 6 गावं आहेत जी कोल्हापूरवर अवलंबून आणि कोल्हापूर शहराचा फायदा घेत आहेत त्या 6 गावांना ताबडतोबीनं आपल्याला हद्दवाढीत समावेश केला पाहिजे आणि नंतर लोकसभा आणि विधानसभा झाल्यानंतर बाकीच्या गावांचा वास्तविक ह्या गावांचा अंतर्भाव झाल्याशिवाय खऱ्या अर्थानं ते हद्दवाढ होणार नाही. परंतु लोकप्रतिनिधी मन वळवणं, लोकांचं मन वळवणं, त्यांच्या मनामध्ये जी शंका आहे ती शंका दूर करणं, त्यांना विश्वास देणे काम तर करावं लागेल.
लोकसभेच्या आधी ह्या सहा गावांचा समावेश होणार.
आता माझा प्रयत्न स्वतः सुरू आहे.
तर त्याच त्यांनी.
हे बघा, असं काय आपल्याला काय त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु उद्या दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना भेटणार आहेत आणि त्यांचा गैरसमज दूर करणार आहेत. जर ते पटवून देऊ शकले तर मग काय राजीनाम्याचा विषय येत नाही आणि कशाचा विषय येत नाही ना.
आता तुमच्या कार्यक्रमात खरं तर एक
आता ते काय बोललेले आहेत काय माया काय मला काय माहिती नाही त्याची. वास्तविक तुम्ही त्यांना किंवा मग त्याला म्हणून विचारलं पाहिजे, तर मला माहिती नाही ते काय मी बोलणार.
ओके, चलो.
नाही, राजेंद्र पाटील यड्रावकर हे पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते, नंतर ते अपक्ष निवडणुकीला राहिले, निवडून आले, मंत्री झाले. आजही ते अपक्ष आहेत, त्यामुळे अपक्ष आमदाराचा पक्ष कुठला नसतोच.
त्यांनी शिवसेनेला जाऊन पाठिंबा दिला होता, गुवाहाटीमध्ये देखील
हां, मग त्यांचा आजही ते एकनाथ शिंदेच्या बाजूलाच आहेत.
म्हणजे राजेश टोपेंची सुद्धा त्यांनी भेट घेतली होती, त्यामुळे उलटसुलट चर्चा.
भेट घेतली. दोन्ही राष्ट्रवादी रसिकेत सुरू झाली काय की आपल्याकडे राजेंद्र पाटील असावे,
नाही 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 नाही, राजेश टोपे हे त्यांचे जुने मित्र आहेत. तुम्ही बघितलं असाल ते जयसिंगपूरमध्ये जलतरण तलाव झालेला आहे, त्याचं नाव राजेश टोपे जलतरण तलाव आहे. बघितले तुम्ही कधी?
जाऊन.
बघितले. मग त्यामुळे त्याची मैत्री आहे, ती मैत्री वेगळी आणि माझे आणि त्यांचे संबंध वेगळे, अजितदादाचे आणि त्यांचे संबंध वेगळे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं आहे.
त्यांना सोबत आता राष्ट्रवादी देण्यासंदर्भात पुन्हा एकदा काय?
नाही, ते अपक्षच आहेत ना, त्यांनी पक्ष कुठला स्वीकारलेला नाही, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.